किचन असं आवरून घ्यायचं, सगळी भांडी बेसिंगमध्ये मांडायची, मग ॲप्रॉन घालायचा. भांडी घासताना ॲप्रॉन घालायचा, म्हणजे पोटाकडे ओलं होऊ नये म्हणून. हा ॲप्रॉन मी मिशोवरनं मागवलेला आहे. कसा आहे ॲप्रॉन बांधायचा, म्हणजे भांडी घासताना आपली मॅक्सी ओली होऊ नये म्हणून. असा पॉकेट पण आहे आणि ओले हात पुसण्यासाठी कॉटनचं. मग आपण भांडी घासायला सुरुवात करायची. घ्यायचं. भांडी कशी घासते ते बघा. साबण अशी अशी भांडी घासायची. भांडी घासताना आवाज होतो तर होऊ द्यायचा. भांडी सगळी घासून झाल्यावरती मग त्यांना धुवायची. भांडी घासून झालेली आहे आपली. आता ॲप्रॉन काढायचा. बघू शकता, ॲप्रॉन ओला झालेला आहे, मॅक्सी ओली झालेली नाही आहे. ॲप्रॉन आपल्या जागेवरती लावून घ्यायचा. ओट्यावरती जेवढं पाणी साठलेलं आहे ते सगळं वायपरने काढून घ्यायचं. असा.
हँडवॉश करून घ्यायचा. भांडी घासल्याच्या नंतर हँडवॉश करायचा. बेसिंगमध्येच असं झटकायचं आणि नंतर नॅपकिनने पुसायचा. ही घासून झालेली आहे. सगळी टोपल्यामध्ये ठेवायची. बेसिंग रिकामा.